हल्ला झालेला आहे. माझे कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडचे संभाजी भोसले असतील आणि ते सगळे सहकारी यांच्यामुळे मी आज जिवंत आहे, अन्यथा माझ्यावर जीवितावर हल्ला झाला होता आणि याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे. विचारधाराची लढाई आहे ती संपूर्णपणे ही समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य आणि मानवतेची लढाई आहे. या देशामधले सगळे धर्म, जाती समान आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची विचारधारा आहे. शिवराय फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मांडत असताना कुणाला जर ते आवडत नसेल तर मला हा काही जो झालेला हल्ला आहे हा काही सोपा नाही, याच्या मागे मोठा कट आहे. सरकारने ते उघडं करावं आणि याची संपूर्णपणे जबाबदारी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवर येते असं माझं म्हणणं आहे. तर मी पहिला संभाजी ब्रिगेडचा राजीनामा देईल. माझे कार्यकर्ते आणि मराठा समाज माझं
हा सर्व प्रकार केलेला आहे का? वेल प्लॅन्टेड हा सगळा प्रकार आहे का? काय वाटतंय?
शिव शिवधर्म प्रतिष्ठान याचे संस्थापक अध्यक्ष दीपक काटे आणि त्यांच्या सहकार्यांनी अक्कलकोट येथे जन्मेजय राजे भोसले यांचा सन्मान माझ्या हस्ते होता. डॉक्टर शिवरत्न शेटे त्याचे प्रमुख होते आणि या चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी अक्कलकोटला गेलो होतो. अचानकपणे शिवधर्म प्रतिष्ठान फाउंडेशनचे कार्यकर्त्यांनी माझ्यावर काळं वंगण तेल टाकलं आणि त्यांनी माझ्यावर हल्ला केला, त्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला. ही गोष्ट खरी आहे, परंतु ही जी विचारधारा आहे ही विचारधारा तुम्हाला आठवत असेल की डॉक्टर पानसरेंचा खून झाला, डॉक्टर कलबुर्गेंचा खून झाला, डॉक्टर दाभोळकरांचा खून झाला, डॉक्टर गौरी लंकेशचा खून झाला. हा सत्ता काळ जो आहे या सत्ता काळामध्ये पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते हे असुरक्षित आहेत. कधी कधी पक्ष फोडले जातात, पक्षांनंतर मग कार्यकर्ते फोडण्याचा प्रयत्न केला जातो आणि मग त्यांच्यासारखं कुठलीही गोष्ट करता नाही आली. एक सत्य विचार सरणीने आम्ही काम करतो. आमचा विचार जो आहे हा राज्यघटनेला अभिप्रेत असलेला समता, बंधुता, न्याय आणि स्वातंत्र्याचा आहे. या देशामध्ये मानवता प्रस्थापित झाली पाहिजे याच्यासाठी संभाजी ब्रिगेडचं काम चालू आहे आणि ते चालू राहणार आहे. परंतु दुर्दैवाने काही गैरसमज पसरवले जातात सामाजिक संघटनेबद्दल आणि मग अशा हिंदुत्ववादी विचारसरणीचे कार्यकर्ते माझ्यासारख्यावर हल्ला केला. मी याचा निषेध करणार नाही, पण एक निश्चित सांगतो की ज्यांनी पण हे घडवून आणले ही शेवटाची सुरुवात आहे एवढं मी निश्चित सांगतो. संभाजी ब्रिगेडचा इतिहास सगळ्यांना माहीत आहे, संभाजी ब्रिगेडचं उत्तर देण्याची पद्धत माहीत आहे आणि राज्यकर्त्यांमध्ये मुख्यतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत आणि ज्यावेळेस आम्ही या कार्यक्रमाला पोहोचतो त्यावेळेस कुठल्याही प्रकारची पोलीस यंत्रणा एवढ्या महत्वाच्या ठिकाणी नाहीये.
आणि अशा वेळेस मला असं वाटतं की जाणीवपूर्वक पोलीस यंत्रणा तिथं नव्हती का, काही ठरवून षडयंत्र घडलं होतं का, माझ्या जीविताला धोका होता का? तर मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रेमाने आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या बहुजन समाजामुळं आज मी जिवंत आहे आणि मला आनंद वाटतो की मला या पुढच्या काळामध्ये काहीतरी चांगलं काम करायची संधी असल्यामुळंच मला ही तुमच्या सगळ्यांच्यामुळं एक नवीन जीवनाची संधी मिळाली. जय जिजाऊ, जय शिवराय.
करण्यात आले होते. वेगळा काही कट होता असं वाटतं या सगळ्यामध्ये तुमच्यामध्ये?
नाही नाही माझ्या हत्येचाच कट केला गेला होता. माझ्यावर तशा प्रकारचा हल्ला झालेला आहे. माझे कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडचे संभाजी भोसले असतील आणि ते सगळे सहकारी यांच्यामुळं मी आज जिवंत आहे, अन्यथा माझ्यावर जीवितावर हल्ला झाला होता आणि याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे.
दादा, तुम्ही तांत्रिक अडचण सांगितली.
खरं तर तुमचं कुटुंब सोबत होतं दादा, कुटुंब सोबत असताना अशा पद्धतीचा भ्याड हल्ला होतोय.
तांत्रिक
नाही, आता कुटुंब बरोबर असलं काय, गौरी लंकेश तर स्त्रीच होती ना. तर जी विचारधाराची लढाई आहे ती संपूर्णपणे ही समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य आणि मानवतेची लढाई आहे. या देशामधले सगळे धर्म जाती समान आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची विचारधारा आहे. शिवराय फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मांडत असताना कुणाला जर ते आवडत नसेल तर मला हा काही जो झालेला हल्ला आहे हा काही सोपा नाही, याच्या मागे मोठा कट आहे. सरकारने ते उघडं करावं आणि याची संपूर्णपणे जबाबदारी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवर येते असं माझं म्हणणं आहे.
दादा, हे हा जो काही सगळा प्रकार आहे.
जे काटे आहेत ते भाजपचे पदाधिकारी आहेत, अशा पद्धतीचं देखील आता सोशल मीडियामध्ये चर्चा सुरू आहे.
निश्चितच ते संभाजी ब्रिगेडच्यावर ज्यावेळेस हल्ला करतात त्यावेळेस ते विरुद्ध विचारसरणीचे आहेत हे निश्चित आहे. ते भाजपचे कार्यकर्ते आहेत, ते शिवधर्म प्रतिष्ठानच्या नावाने काम करतात. त्यांचं आमचं दोन वेळा संभाषण झालं. त्यांचा आग्रह होता की छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव करा. तांत्रिक अडचण अशी आहे की सचिन कांबळे यांनी संभाजी ब्रिगेड ही जी संघटना आहे तिच्या पुढे छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाने ऑलरेडी मुंबईमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि धर्मदाय आयुक्ताकडं नाव बदल करण्यासाठी आपण आग्रह धरला तर पहिली ती संघटना एक तर ती रद्द केली पाहिजे किंवा त्या संघटनेबरोबर आपण सामावून घेतलं पाहिजे. धर्मदाय आयुक्ताने कायदेशीर मार्गाने संभाजी ब्रिगेडला मान्यता दिलेली आहे. पुण्याच्या धर्मदाय आयुक्ताकडे त्याची नोंद आहे. कायदेशीर बाब होती, आमचं त्यांच्याशी संभाषण चालू होतं, परंतु त्यांचा अग्रेसिव्हपणा हा काही फक्त छत्रपती संभाजी ब्रिगेड नाव करण्यामुळं किंवा संभाजी ब्रिगेड याच्यामुळं संभाजीराजेंचा अपमान होतो ही गोष्ट खरी नाहीये. स्वराज्य रक्षक संभाजीराजे ही सिरियल काढली त्यावेळेस पण अनेक लोकांनी अशी मागणी केली की छत्रपती नाव लावा, परंतु वीस सिरियल ऑलरेडी रजिस्टर्ड होत्या आणि ज्यांनी ज्यांनी लेखक आणि डायरेक्टरनी ती रजिस्टर केले होते मान्य करत नव्हते. डॉक्टर अमोल कोल्हे आणि आम्ही संभाजीराजेंचा खरा इतिहास पूर्ण समाजाला दाखवला, बहुजन समाजाला या देशाने महाराष्ट्राने बघितला. त्यावेळेस सुद्धा अशा अनेक धमक्या आल्या होत्या की त्याचं नाव छत्रपती संभाजी महाराज सिरियल करा, म्हणजे ती सिरियल होती अमोल कोल्हेंची. तर अशा प्रकारचा जो काही संघर्ष आहे, मूळ माझ्यावर जो हल्ला झाला किंवा ते वंगण तेल टाकण्यात आलं किंवा मला माझ्या जीविताला धोका झाला, तर याच्या मागे एक विचारसरणीची लढाई आहे. तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये कुणाची सत्ता आहे. आज अनेक गोष्टी घडत आहे, तुम्हाला अनेक प्रकारच्या घटना बघायला मिळतात. कधी ईडीच्या माध्यमातून लोकांना अडकवलं जातं, एस I टीच्या माध्यमातून, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून. मी एक फाटका सामाजिक कार्यकर्ता आहे. हा कधी मी बोलत नाहीये सध्या. मी अर्थकरण, उद्योजकता, व्यावसायिकता, मी काल उस्मानाबादला होतो, म्हणजे धाराशिवला, तिथं रोटरीज क्लबचा कार्यक्रम होता, तिथेही मी उद्योग व्यवसाय करावा, अर्थकारणाकडे कार्यकर्त्यांनी वळवावं, हे दोन हजार अठरा पासून मी काम करतोय. चांगलं अर्थकरण करावं हा आमचा उद्देश आहे. परंतु आमच्या चांगल्या उद्देशाला जर काळिंबा फासायचा असेल तर आमच्यावर हल्ले केले जातील. एकीकडे तरुण बेरोजगार आहे आणि अशा बेरोजगार तरुणांना आपण हत्यार म्हणून वापरत असाल, आज ना उद्या ज्यांनी माझ्यावर हल्ला केला त्यांना निश्चित पश्चाताप होईल. मला त्यांच्याबद्दल काही राग नाहीये, माझा कुठला निषेध नाहीये, पण याच्या मागे जे षडयंत्र आहे ते दोन विचारसरणीचा जो संघर्ष आहे हा मूळ चर्चेचा विषय आहे. माझ्यावर एकट्यावर हल्ला झाला असं नाहीये, तर मी मराठा समाजाचा गेली तीस वर्ष कार्यकर्ता आहे आणि एक मराठा समाजावर हा झालेला हल्ला आहे, हा समाजावर झालेला हल्ला आहे. समाजासाठी मागील तीस वर्ष मी दिवस रात्र रक्त आटवलेलं आहे, घाम गाळलेला आहे, पण प्रबोधन केलेलं आहे आणि यातनं चांगलं घडावंय. पण माझ्यासारख्या चांगल्या कार्यकर्त्याला मारून काय संपवायचं आहे, तर विचार संपवायचा आहे. विचार संपत नसतो, कारण महात्मा फुले गेले, शाहू महाराज गेले, बाबासाहेब आंबेडकर गेले, विठ्ठल रामजी शिंदे गेले, सयाजीराव गायकवाड गेले, पण त्यांचा विचार अजरामर आहे. हा विचार जर कुणी दाबवण्याचा प्रयत्न करत असाल तर हा विचार दाबला जाणार नाही. मी तुम्हाला सांगतो की आजपासून हा विचार अधिक ताकदीने लोक मांडायला सुरुवात करतील, कारण आम्हाला मानवता पाहिजे, समता पाहिजे, बंधुत्व पाहिजे, न्याय पाहिजे आणि या देशाची राज्यघटना अबाधित राहिली पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.
पुढची भूमिका काय असणार आहे दादा?
दादा, पुढची भूमिका काय
पुढची पुढची
स्वामी स्वामी स्वामी
असणार आहे तुझी?
भूमिका
समर्थांबद्दल पण तुम्ही अनादर केला असा त्यांचा आरोप आहे आणि
कारण अ, महा-
हे आपल्या कार्य
अक्कलकोटमध्ये गेला,
महाअधिवेशनामध्ये आपल्या.
असं आहे की मूळ विषय मूळ विषय असा आहे की राज्यघटनेच्या चर्चेवर बोलत असताना, धार्मिक गोष्टीचे स्पष्टीकरण देत असताना ज्ञानेश महाराव, माजी संपादक चित्रलेखा यांनी काही मतं मांडली होती, त्याच्याबद्दल त्यांनी स्वतःही क्षमा मागितलेली आहे, त्यांच्यावर कोर्ट कचेरी झालेली आहे.
आपल्या महाधिवेशनामध्ये ज्ञानेश महारावांनी ज्या पद्धतीने वक्तव्य केलं.
मला माहिती आहे की अक्कलकोट च्या विषयावर आमचा वाद झालाय, पण आदरणीय जन्मेजय राजे भोसले तिथले प्रमुख आहेत, ते राजे आहेत आणि त्यांचा सन्मान जर माझ्या हस्ते करायची इच्छा असेल तर त्यांना माहिती आहे ना घडलेल्या घटना काय आहेत. त्यांनी स्वतःहून जर बोलवलेले मला राजेंनी आणि त्यांचा सन्मान करण्याची इच्छा आहे तर राजेंच्या कार्यक्रमामध्ये जायला पाहिजे. हा आपला स्वतःचा एक सन्मान आहे, म्हणून मी तिथे गेलो होतो. अक्कलकोट स्वामींबद्दल जे काही ज्ञानेश महाराव बोललेत गेल्या वर्षी त्याच्याबद्दल स्वभाव झालेला आहे, चर्चा झालेली आहे.
देवस्थानची चर्चा झालेली, आमचे अनेक प्रमुख कार्यकर्ते तिथं अन्नछत्राच्या ठिकाणी काम करतात. अनेक मतं वेगळी असतात, सगळ्यांची मतं म्हणजे आमची मतं आहेत, ही गोष्ट खरी नाहीये.
भूमिका काय असणार आहे पुढची दादा या प्रकरणात?
नाही, आता भूमिका आता स्पष्ट करता येणार नाहीये. ही आता एक वैचारिक लढाई आहे आणि ही दीर्घकाळ चाललेली आहे.
संरक्षणाची मागणी करणार आहे.
नाही नाही असं आहे की जर संरक्षणाची मागणी करायची वेळ आली तर मी पहिला संभाजी ब्रिगेडचा राजीनामा देईल. माझे कार्यकर्ते आणि मराठा समाज माझं संरक्षण करण्यास सक्षम आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.